पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्याचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के हे नियोजित शेतरस्ते व शिवपानंद रस्ते बैठकीला शुक्रवार दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी अनुपस्थित राहिल्याने व अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न प्रलंबित असल्याने जमलेल्या शेतकऱ्यांनी प्रशासनाविरोधात घोषणा देत निषेध केला. तसेच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची भेट घेऊन शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांची वस्तुस्थिती मांडणार असल्याचं सांगितलं. नायब तहसीलदार मुसाळे यांनी शेतकऱ्यांना तोंड देण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्व शेतकऱ्यांनी त्यांनाही धारेवर धरत प्रशासनावर कडक टीका केली. तहसीलदार म्हस्के यांनी दोनच दिवसापूर्वी काही मोजक्या वर्तमानपत्रात बातमी देत शेकडो रस्ते खुले केल्याची खोटी माहिती दिल्याचे या शेतकऱ्यांचे म्हणणे असल्याने आता शिरूरच्या तहसीलदारांसमोर आणखी एक समस्या उभी राहिल्याचं दिसत आहे. अलीकडेच त्यांच्यावर अनेक गंभीर आरोप झाले असून त्याला तोंड देत असतानाच आता आणखी एक समस्या पुढे आल्याने आता शिरूर तहसील कार्यालयाबाबत वरिष्ठ पातळीवर नेमक्या काय काय घडामोडी घडतात हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. शिरूर तहसील कार्यालयातील आजच्या शेतकऱ्यांच्या गदारोळीचा प्रत्यक्ष आढावा घेत शेतकरी व अधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया घेतल्या आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
मीटिंगचा टायमिंग दिला, तिन्ही वेळेस आपण मीटिंग पोस्टपोन केली. आज पण दोन चारशे शेतकरी आले. शेतकरी आल्यानंतर पण आपल्या कुठल्याही अधिकारी गेल्या अकरा साडे दहा वाजल्यापासून आमचे शेतकरी वरती बसून आहे. तुमचा एक साधे शिपाई सुद्धा वरती बघायला आले नाही की इथं शेतकरी आलेत ना आले. तीन तास झाले आणि जेव्हा आम्ही खाली आलोय
म्हणजे आम्ही येतो याचं तुम्हाला काही घेणं देणं नाही.
मी
आले आले काय आणि गेले काय.
आणि तारीख पण यांनी दिलेली आहे आपल्याला.
तारीख देऊन तारीख देऊन सुद्धा हजर नाही. शेतकरी तुम्ही जेवढे शेतकरी म्हणले त्याच्यापेक्षा आता वाजले दीड.
सहकार्य लागत नाही. साहेबांना मी सांगितलं, शेलार साहेब असेल, सुप्रिया साकोरे मॅडम असेल, मी असेल, तुम्हाला जे काय चळवळीकून सहकार्य लागेल ते आम्ही द्यायला तयार आहे. आणि सर्व सहकार्य आम्ही लिस्ट बनवून सगळ्या सहकार्यांची नावं दिली. तुम्ही नावं दिल्याच्या नंतर साहेब म्हणले आम्ही मीटिंग लावतो. मीटिंग लावल्याच्या नंतर मला ते परिपत्रक मी पाहिलं माझ्या खिशात, म्हणलो आता शेतरस्तेच मोकळे होणार. आणि मग मी ते असं मी ते खाली वाचलं नाही, फक्त परिपत्रक पाहिलं आणि खाली एका ओळीमध्ये सांगितलंय का त्यांनी ऑनलाईन मीटिंग अरेंज करायची. याच्यामध्ये आमच्या शेतकऱ्यांना मोबाईलमध्ये ऑनलाईन मीटिंग अरेंज करता येत नाही, हे आम्ही मागच्या मीटिंगमध्येच सांगितलं होतं. सांगून त्यांना सांगितलं होतं का महिन्यातून एकदा तुम्ही मीटिंग घ्या. प्रति मीटिंग आज आहे, सर्व शेतकरी उपस्थित राहिले. परिपत्रक काढलं तर ते ऑनलाईन मीटिंग ऑनलाईन मीटिंगसुद्धा काहींना अरेंज करता येते.
अ, तुम्ही या ठिकाणी अ, तहसीलदार साहेबांच्या दालनासमोर बसले सगळेजण, काय म्हणणं आहे तुमचं आणि का अ, धरणं का धरलंय?
अ, म्हणणं एवढंच आहे आमचं की अ, गेल्या अ, तीन महिन्या तीन महिने झाले मीटिंग झालेली नाही, त्याआधी सहा महिन्यापासून मीटिंग झालेली आहे. तुम्ही वेगवेगळ्या वर्तमानपत्रांच्या माध्यमातून सांगता की ह्या गावामध्ये एवढे रस्ते खुले, त्या गावामध्ये ॲक्च्युली प्रत्यक्षात शेतकरी आमच्याकडे येऊन तक्रार करतायत की कोणत्याही गावामध्ये रस्ते खुले झाले नाहीत. मग इतक्या वेळेस मीटिंग होऊन तुम्ही अ, नुसतं कागदोपत्री दाखवताय, पण ॲक्च्युअलमध्ये तुम्ही काय काम केले? आणि आजची पण शेतकऱ्यांना तुम्ही असं अ, कचऱ्याच्या पेटीच्या अ, याच्यासारखं कचऱ्यासारखा भाव दिल्यासारखं झालं, कारण दोन तास झाले गेले आमचे शेतकरी वरती मीटिंगसाठी उपस्थित आहे. काय शेतकऱ्यांना काय काम, जगाचा पोशिंदा आहे, पावसाळा चालू झाला, आपण पाहताय शेतकऱ्यांचं अगोदरच कांद्यामुळं किती नुकसान झालेलं आहे आणि अशा परिस्थितीत शेतकरी आधीच रडलेला आहे अवकाळी पावसामुळं, आणि त्याच्यामध्ये एवढं सगळं होऊन पण सगळं बाजूला सरकून आज शेतकरी दोन तासापासून तुमची वाट बघतोय. किमान ठीक आहे, आम्ही मान्य करू शकतो शासकीय अधिकारी तुम्हाला अर्जंटमध्ये कुठलीही कामं लागू शकतात, परंतु तुम्ही तुमचे प्रतिनिधी पाठवून सुद्धा साधं मीटिंगला तुम्ही सांगू शकत नाही की आज आम्ही येऊ शकत नाही, असं असं आमचा प्रॉब्लेम आहे, एवढे एवढे रस्ते आमच्याकडनं खुले झाले तेवढे बाकी आहे, त्याची मीटिंग आपण ह्या या दिवशी घेतो. म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळी शेतकऱ्याला जर हलक्यात घेत असाल आणि जर पुढची मीटिंग मीटिंग लावून उपयोग नाही, जोपर्यंत शेतरस्ते खुले होत नाही त्याच्यानंतर आम्ही पुढची आंदोलनाचीच पार्श्वभूमी ठरवणार आहोत.
अ, शेलार साहेब, किती लोक आले होते आता मीटिंगला वरती?
आज जवळजवळ दोनशे शेतकरी अ, उपस्थित होते. आज आम्ही जवळजवळ दोन तास झाले प्रशासनाची वाट पाहत आहे की आम्हाला काहीतरी नवीन अ, प्रशासनाकडून अपेक्षा होत्या, पण आज अपेक्षा भंग झालेला आहे. अ, जे काही प्रशासनाने अ, गाव पातळीवर जे ग्रामसमिती स्थापन करायला सा सांगितली, आज एकही ग्रामसमिती काम करायला तयार नाही. मग ते ग्रामसमिती बरखास्त करण्याची ऑर्डर काढली पाहिजे. तसंच शेती अडवणाऱ्यावर म, फौजदारी गुन्हे तात्काळ दाखल झाल्याशिवाय रस्ता कोणताच मोकळा होणार नाही.
आज हा अपमान
काय नाही, हॉल आपलाच आहे, आपलाच हॉल आहे आणि आपली आता इथून पुढे मिटिंग इथंच होणार.
अ, साहेब, अ, नेमकं अ, आजच्या मीटिंगच्या संदर्भामध्ये कोणीच अधिकारी तिथं आले नाहीत. साहेब पुढे आहेत तहसीलदार साहेब, आणि काय बोला आपण?
काल काल काय झालं, तहसीलदार साहेबांना काल मंत्रालयात मिटिंग होती, त्यामुळे काल साहेब मंत्रालयात मिटिंग होती, त्यामुळे काल साहेब मुंबईला होते. त्यानंतर माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी आज महसूल अधिकारी साहेब यांची सभा ठेवली, त्यामुळे साहेब आज मिटिंगला गेले. आणि दोन्ही नायब तहसीलदार यांना दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी यू पी एस सीची परीक्षा असल्यामुळे दोन दोन्ही नायब तहसीलदारांना ट्रेनिंग होतं. आज आम्ही एक कलोकर साहेब ट्रेनिंगला गेले, मी बी मध मधून माघारी आलो तुमच्यासाठी.
जे काय ऑनलाईन मीटिंग होती ते कोणी अरेंज करणार होते आणि का नाही केली मग?
कारण आत्ता जर मिटिंग साहेबां स्वतः तसे कलेक्टर साहेबांची स्वतः मिटिंग चालू होती फिजिकली, त्यामुळे साहेब तिथली मिटिंग कॅन्सल करून ऑनलाईन मिटिंग कशी घेऊ शकत नाही.
मग तसं काहीतरी आदेश किंवा मेसेज तुम्ही द्यायला पाहिजे शेतकऱ्यांना सर.
आमचे ससाने मॅडम आलते ना मॅडम तुमच्याकडं.
त्यांना सांगितलं.
साधा शिपाई सुद्धा संदेश घेऊन आला.
अ, तुमचं पहिल्यांदा नाव सांगा. तुम्ही शेतकरी किती वर्षापासून इथं खेटा घालताय, तुमच्या तक्रारी काय आहेत? तुम्ही बरंच पोटतिडकीने बोलत होते. अ, काय काय विषय तुमचे?
मी अनिल ज्ञानदेव शेलार, मुक्काम पोस्ट वडगाव रासाई, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. दोन हजार पासून मी तहसीलदारमध्ये त- खेपा मारतोय बरं का. पहिला माझा रस्ता खुला केला नाही, त्याच्यावर काही निर्णय दिला नाही. फक्त मी येडं घालून येडं घालून कंटाळून गेले, पण तहसीलमध्ये माझा काम अजिबात झालं नाही. आणि आता याच्या पुढं तुमच्या माध्यम माध्यमातून जर काम होत असेल तर म्हणून तुमच्यापर्यंत आलोय, तर तुम्ही त्याच्यावर काहीतरी पाठपुरावा करा. माझा रस्ता मला खुला.
तुमच्या अडचणी काय होत्या आणि काय?
स- सगळ्यात माझी अडचण महत्वाची, माझ्या वावरात जायला रस्ता नाही. तिथं तो रस्ता खुला करून दे दिला पाहिजे तहसीलदारांनी, आणि ती केस नंतर चालू करावी. अगोदर माझा रस्ता खुला करावा, नंतर केस चालू करावी. चार वर्ष चालवा, दहा वर्ष चालवा, वीस वर्ष चालवा, फक्त माझ्या वावरात जायला पहिल्यांदा रस्ता मला खुला करून द्या.
होत नाही तुम्ही म्हटल्या मगाशी, काहीतरी राजकारण चालू आहे, कोणाच्या जमिनी घ्यायच्या.
हा, तर तुम्हाला मग सांगितल्याप्रमाणे आहे ना, माझी जमीन शेजारी पाजाऱ्यांना विकत घ्यायची आहे. आणि त्याच्यात शेजारी पाजारी आजू आजूबाजू सगळे सण आहेत की ही जमीन स- त्यांना रस्ता नाही दिला आ- आपोआपच विकतील. पण मी विकून करू काय? माझी जमीन त्यांना विकत पाहिजे. शेजारी पाजाऱ्यांच्या रस्ता
तुम्ही आता शेती करता, तुमचं उत्पन्न निघतंय भरपूर.
अ- क- उत्पन्न शेतात जायला रस्ताच नाही आणि उत्पन्न कुठून निघल? शेतात जाऊनच देत नाही आणि उत्पन्न कशाचं काढू? जायलाच रस्ता नाही म्हणजे उत्पन्न कुठून काढू? कसं कसं जाऊ तिथे?
काय करता मग शेतामध्ये मग?
अजिबात नाही ना, पडीक ठेवले त्यांनी शेतकऱ्यांनी.
उपजीविका कशी चालू तुमची?
उपजीविका लोकांपाशी मजुरी करून करतोय साहेब मी. आज पाच वर्ष झाले लोकांची मजुरी करतोय मी.
किती वर्ष आले तुमचं हे सगळं चाललंय, तुम्हाला कोणी न्याय दिला का नाही?
अजिबात नाही न्याय मिळाला. दोन दोन हजार पासून मी तहसीलदार मध्ये हेलपाट मारतोय, अजिबात मला न्याय मिळाला नाही. फक्त
या- याला जबाबदार कोण आहे, कोण दोषी आहे?
हे शासन, तहसीलदार, तहसीलदाराचे कर्मचारी ही ही लोक जबाबदार आहेत त्या गोष्टीला.
आता शासनाने तर जी आर काढलाय मंत्री महोदयांनी की शिवरस्ते, शेतरस्ते, पाणी रस्ते खुले करावेत. तहसीलदारांनी सांगितलं की दीडशे रस्ते आपण पेपरला बातम्या आपण पाहिल्यात.
अजिबात हे खोटं आहे सगळं. ह्याच्यात आहे ना, ही तुम्ही जी तम- समिती घेतली ना, अं, गाव गाव कामगार तलाठी, तो सर्कल, तो तंटामुक्ती अध्यक्ष, सरपंच, ही राजकारण करणारी मंडळी आहेत साहेब. अजिबात कोणताच रस्ता मला असा स्पष्टपणे सांगा की क्या कोणत्या शेतकऱ्याच्या वावरात जायला रस्ता, इथं शेतकरी बसलेत नाही, याच्यातला कोणत्याही शेतकऱ्यांनी सांगावं की माझा रस्ता खुला केला तहसीलदारांनी येऊन म्हणून. चार दोन बोटा मोजणे इतके असतील, पण आतापर्यंत आहे ना सर्वसामान्याचं काम अजिबात या तहसीलदाराकडून झालं नाही.
तुमचं अं, गाव कोणतं, तुमचं नाव काय, ओळख सांगा आणि काय समस्या आहेत?
मी पिंपरखेडचा आहे. पिंपरखेड तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझं नाव बाळू नामदेव बोंबे. मी शेती करतो. मला शेतीसाठी जाण्यासाठी रस्ता नाही आहे. तर मी साधारण अ, दोन वर्षापूर्वी अर्ज केला होता. सुरुवातीला अर्ज केल्याच्या नंतर मधी कोरोना आणि हे लाडकी बहीण आली, तिच्यामध्ये काय झालं, तो अर्ज त्यांनी मला नंतर मी परत आलो, ते म्हटले तुमचं काहीच कागदपत्र सापडत नाही, तुम्ही नवीन अर्ज करा. त्याच्यानंतर माझे दीड वर्ष व्हायला गेले. त्याच्यानंतर आजही वर्ष झाले. आज काल माझा आहे ना फक्त हे झाले, स्थळ पाणी झाली.
सिस्टीम योग्य आहे का सगळी?
सगळी सि सिस्टीम आहे ना माझा आद य काय म्हणतात त्याला, कोणती सुरुवातीची जी सुनावणी झाली, सुनावणी झाल्याच्या नंतर आहे ना अडीच महिन्याच्या नंतर सर्कल पाणी स्थळ पाणी करायला आले. आणि ज्या वेळेला मी त्यांना बोललो की आमची स्थळ पाणी कधी करता, त्यावेळेला ते तलाठी तलाठी म्हटले की तुम्ही ही घेऊन या, त्यांची जे काही आदेश असतील ते. तर मी त्यांना बोललो तो आदेश आम्ही आणायचा असतो का तुम्ही? त्याच्यानंतर ते गप झाले, ते काय बोललेच नाही. नंतर मी स्वतः येऊन इथं आदेश काढला. आदेश काढल्याच्या नंतर ते म्हटले आम्ही करतो, नंतर करतो, असे जवळजवळ अडीच महिने घालवले त्यांनी. का परवा दिवशी माझी एकवीस तारखेला स्थळ पाणी झाली. आता पाऊस झालाय, मी कसं जायचं? माझ्या माझ्याकडे नऊ दहा जनावर आहे, त्यांना खाणं बाहेरून आणावं लागतंय, कसं आणणार मी?
शेतकरी कोणत्या गावचे नाव सांगा आणि काय समस्या किती वर्षापासून आहे, हे सगळं चाललंय, आतापर्यंत तुम्हाला काय अनुभव आले?
मी इनामगावचा श- महेश मोहन गाडगे शेतकरी असून मी या ठिकाणी अ, जे पवळे साहेबांनी चळवळ उभी केली, ह्या चळवळीचा त्यांनी आदवून प्रयत्न करून सगळे शासन दरबारी पाठपुरावा करून सगळे जी आर वगैरे आणले. परंतु या ठिकाणी जो जी आर राबवायचा खाली तहसीलदार असतील, तहसीलदारांच्या खाली अ, सर्कल असतील, तलाठी असतील, ग्रामसमिती असेल, परंतु यामध्ये ग्रामसमिती काहीच काम करत नाही साहेब. जर आम्ही सहा तीनला अर्ज दिला, माझा वैयक्तिक अर्ज दिला आणि एक गाव शिवपानंद रस्ते आणि नकाशावरील रस्ते यांच्यासाठी बी आम्ही अ, ग्रामसभेचा ठराव देऊन ग्रामपंचायतच्या लेटर हेडवर यांना अ, परिपत्रक पोच केलं. त्याचा आजपर्यंत साधा पंचनामा सुद्धा झाला नाही आणि आमच्या गावामध्ये त्या समितीची कुठली मिटिंग झाली नाही. आणि आमच्या गावात अजून माझ्या प्रकरणात सोडून वैयक्तिक प्रकरणं लोकांनी दाखल केलेली आहेत, त्यांच्यापर्यंत ते तहसीलदार साहेबांच्या ऑफिसला पोहोच केल्यात, तिथं ग्रामसमितीकडे पोहोच केल्यात, त्याचा एकाही ठिकाणी त्यांनी पाठपुरावा केला नाही. आणि या ठिकाणी सर्व अधिकारी तात्पुरत्या मिटिंग पुरते, एकतर तीन मिटिंगला या ठिकाणी जे साहेब आपल्याला लाभायला पाहिजे होते ते आलेच नाहीत. आणि आज बी आपल्याला तारीख देऊन या ठिकाणी कुठलाही अधिकारी आला नाही. म्हणजे शेतकऱ्याला हे नगण्य समजलं जातंय आणि कुठलंही सहकार्य केलं जात नाही. फक्त शासन दरबार दरबारी जी जी आर काढल्या जातात ते कागदाव खाली आल्याच्या नंतर थोडेच काय मंत्री महोदय या ठिकाणी काम करायला येणार नाही, त्यांचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे साहेब. शिवपानंद रस्त्यासाठी जर रस्ता झाला तर त्यासाठी निधी टाकायचा. आ, काल तर असा जी आर काढला गेलाय किंवा दोनशे रुपयात मोजणी करायची आणि सदर रस्ता किमान दहा फुटाच्या कमी ते जास्त दिला तर बारा फूट द्यायचा. हे सगळं शासनाने निर्णय करून सुद्धा खाली दप्तरी कुठंच त्याचा वापर फक्त केला जातो कागदापुरता आणि खाली त्याचं काही काम होत नाही.
ते त्याच्याबद्दल आम्हाला थोडी खंत आहे. आणि याचा पाठपुरावा आम्ही सगळी जरी करीत असलो तरी आम्हाला जर गाव पातळीवर गेलं, गावात गेल्याच्या नंतर याचं स कारण ही माणसं काम करत नाही, त्याच्यामुळं काय म्हणलं जातं, काय झाली तुमच्या शिवपानंद चळवळीची मिटिंग, काय झालं त्याचं. पण ह्याला शासन दरबारीच जर तलाट्यापासून तहसीलदार साहेबांपर्यंत पाठपुरावा योग्य केला तरच न्याय मिळणार आहे. आणि जर कोणी असं म्हणणं मांडायचं यांच्या समोर प्रयत्न केला अधिकाऱ्यांपुढं तर त्याचं कुठेतरी कुरी काढून प्रकरण बाजूला काढलं जातं. तर जर समजा त्यांची चूक झाली तर ती चूक समजली जाते आणि आम्ही तिथं चूक चूक आमची थोडी झाली तर तो अर्ज निकाली काढला जातो. असा प्रकार यापुढे होऊ नये अशी आमची विनंती आहे.
आणि पुणे जिल्हा, तालुका शिरूर या गावचा रहिवासी शेतकरी आहे मी. पण जे आमचा शिवरस्त्याची आम्हाला जी गरज आहे, आज तिथं चाळीस लोकांची अडचण आहे. त्याविषयी मी अं, नकाशा अर्ज वगैरे इथं दिलेला आहे, पण त्याचं काहीही दायरा नाही. आणि मंडल अधिकारी बी उडवडीची उत्तरं देतात. तलाठीचा साधा अर्ज घेऊन गेला तर त्या अर्ज सुद्धा घेत नाही आणि ग्रामपंचायत या गोष्टीचा काय विचार करीत नाही. आम्हाला तर गरज आहे, चाळीस लोकांची त्या रस्त्याला अडचण आहे, तेवढा रस्ता व्हावा एवढीच आमची विनंती.
दत्तात्रय बाबुराव बांगर, मुक्काम खंडाळे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. रांजणगाव आणि खंडाळे हा शिवच्या रस्त्यासाठी मी पाच नऊ बारापासून पाठपुरावा करतोय. माहिती अधिकार वापरला, लोकशाही दिनात ठेवला, कुणी.
अधिकारी त्यांचे चिरंजीव म्हणतात. ती ओळख सांगा आणि काही समस्या आहे.
अ, मी राजेंद्रनाथ उभाऊ गायकवाड, राहणार मलठण आणि माझं वय आता सत्तर आहे. काय आमचा जो पाणंद रस्ता आहे तो आमच्या एका चुलत भावाने मध्येच अडवला आहे. पुढची बाजू चालू आहे दक्षिणेकडची आणि उत्तरेकडची चालू आहे. त्यासाठी आम्ही तहसीलदारांकडे अर्ज केला होता. अर्जात अ, त्यांनी पंचवीस जानेवारीला अर्ज केला, ग्रामपंचायतीला अर्ज केला. अ, तहसीलदार साहेबांनी पंचवीस मार्चला खाली सर्कलला आदेश दिला. काय सर्कलला त्यापासून आम्ही प्रत्येक वेळी भेटलो, पण ते आज काढू उद्या काढू असं करतात. आतापर्यंत त्यांनी काही काढलेलं नाही. काय आणि मी सर्व्हिसमध्ये पोलीस प्रॉसिक्युटर असल्यानं बाहेरगावी होतो. आता ह्या वयात मला शेती करता येत नाही, कारण जायला रस्ताच राहिलेला नाही. माझं वय सत्तर आहे. मी दहा वर्षाचा असल्यापासून तो रस्ता पाहतो.
हे जे नोकरदार आहेत बाहेर असल्यामुळं घरच्यांनी फायदा घेतलेला आहे, सगळ्यांचंच उदाहरणं ती आहेत.
हां. आ- आता मग आता आमची अशी अडचण आहे की बा आम्हाला शेतीच करता येत नाही ना, जायला रस्ताच नाही. बरं, तो नकाशात रस्ता आहे, नकाशात रस्ता आहे आणि जे ज्यांनी अडवलाय ते शिक्षक आहेत.
अ, ह्या अ, सगळे सहकार्य करतात का अधिकारी तुम्हाला?
आ, तहसीलदार साहेबांनी केलंय, पण खाली काय व- म्हणजे मी सात आठ वेळा गेलो. माझे भाऊ तिथं असतात, मी पुण्याहून यावं लागतं मला. काय भाऊ ते जातात, आज काढू उद्या काढू. मी स्वतः पर्सनली गेलतो, ते म्हणले तुम्ही बाय हँड आणा. बाय हँडचा आम्ही जावक नंबर दिला. जावक नंबर दिला तर ते म्हणले आले आम्ही टपाल पाहिलेलं नाही. मग टपाल पाहिलं, परत गेलो, ते म्हणले आम्ही अजून नोटीस काढू. परत गेलो तर ते म्हणले इलेक्शन मिटिंगला गेले. म्हणजे मी खूप हेलपाटे मारले.
कोण सांगतो तुम्हाला?
अं, तलाठ्यांनी सांगितलं इलेक्शन मिटिंग.
मलठण मलठण
हो, मलठणचे तलाठी. आणि मॅडमला दोन तीन वेळा भेटलो, फोन केले मी.
मॅडम कोण?
अं, बागले मॅडम म्हणून आहेत, सर्कल आहेत त्या. हां, त्यांना फोन बी केला, त्यांना सांगितलं अशा समस्या आहे, पाऊस पडायचा तर आमचं ते काहीतरी वहिवाट करता येईल. बरं, आमच्या घरात सगळे सुशिक्षित आहेत. आमचे जे शेखर गायकवाड ते माझे चुलते लागतात, साखर ऐकतो होते ते.
साखर ऐकतो.
म्हणजे ब- असं अडाणी कोण नाही, पण बाहेर असल्यामुळे हे बाकीच्या लोकांनी फायदा घेतला.
एवढे मोठे अधिकारी आहे आहेत तुमच्याकडं, तुम्ही पण आहे सुशिक्षित अं, पोलीस प्रॉसिक्युटर, तरी पण ह्या समस्या जाणवतात. ते सर्वसामान्य अं, शेतकऱ्यांचे काय हाल हाल असतील. इथं बाबा आहेत, ते त्यांचे चिरंजीव जिल्हाधिकारी आहेत, त्यांचं पण आता मत घेऊ आपण. या बाबा.
मी बाळू बाळासाहेब सखाराम सालकर, चांडू आमचं गाव आहे आणि चांडोच्या शेजारीच आमची फाकटे गाव आहे. त्या फाकटे गावात जमीन आहे शेजारी. तेव्हा ते शिवरी रस्ता करण्याबद्दल मी जवळजवळ दोन हजार सालापासून चक्रा मारित होतो. चक्रा मारायचे, इथे यायचे, मागून म्हणले तुमचं अं, काही दिवस सुनावणी पण झाली, पण ती सुनावणी अचानक बंद झाली. दोन चार सुनावण्या झाल्या आणि ते कागदपत्रच कुठे गेले, गायब झाले आणि झाले. आणि मग अं, यांच्याच काळात झाले सुनावणी.
कोणाच्या कोणाच्या काळात?
आपल्या पहिले पहिले तहसीलदार होते ना त्यांचे हो, का- हा, शेख मॅडम, नाही नाही शेख मॅडम.
कोण होत कोण होत? लैला शेख मॅडम.
ते क- प्रकरणच गायब झालं. नंतर परत मी यायचा विचारायचा, होईन तुमचं होईन, ऑर्डरला ठुले ऑर्डरला काय जे ऑर्डर आहे नाही काय नाही. मग नंतर आता एक पाच सहा महिन्यापूर्वी परत आलो. अहो म्हणलं माव ते प्रकरण मागे ते कागद होता नोटीसाचा, तो नोटीसाचा कागद दाखवला. म्हणले प्रकरणच नाही, नवीन प्रकरण करा. मी म्हणलं मी काय नवीन प्रकरण करणार नाही.
हे कोण सांगितलं नवीन प्रकरण करायला?
अं, ती मॅडम आता आहे ती मॅडमनी सांगितलं नवीन प्रकरण करा, पण ससाने मॅडम. पण ते म- म्हणलं मी काय करणार नाही, हे माझ कागद आहे, माव ते प्रकरण द्या परत माग. आणि मग ते म्हणले मी ते चौकशी करतो. परत ते जेव्हा चार पाच चक्रा मारल्या पण काय झालं नाही. जा मागून मग अं, म्हणलं आता साहेबांना फोन करावा आमच्या, म्हणून साहेबांनी त्या मॅडमला फोन केला. आमच्या
अं, मला समजतं तुमचं साहेब म्हणजे कोणतरी अं, मोठे अधिकारी आहेत.
आमचा मुल मुलगा जिल्हा अधिकारी आहे.
जिल्हाधिकारी आहेत.
हा, पण ते मी ते तो मुंबईला आहे आता, उस्मानाबाद होता, उस्मानाबाद मुंबईला.
कुठे आहे जिल्हाधिकारी? मुंबईला आहेत. मग काय साहेब इकडे प्रयत्न करत नाही शेतीसाठी?
साहेब म्हणले होईन असं. मी पण म्हणलं दरबारीला आपण टेन्शन देण्यापेक्षा होऊन जाईल आपलं, आता एकदा सांगितलं होऊन जाईल. पण ते मॅडमनी हे करीनी हे आणि मग नंतर परत त्यांनी बघितलं प्रकरण फुलं, त्यालाही सहा महिने होऊन गेलं. सहा महिन्यात जवळजवळ जवळ चाळीस एक गर्क झाले तेव्हा ते आता कुठंतरी ते प्रकरण हे केले आणि त्याचं नु हे काढले. आजला आजला मला पत्र दिले.
चांडोचे अं, बाबा आहेत, त्यांचे चिरंजीव जिल्हाधिकारी आहेत, तरी त्यांची ही अवस्था. सर्वसामान्य शेतकऱ्यांची काय अवस्था आहे आपण विचारत राहू सगळ्या शेतकऱ्यांना.